बंडखोरीवेळी आमदार बालाजी कल्याणकर हॉटेलवरून उडी मारणार होते, मंत्री संजय शिरसाट यांचा गौप्यस्फोट. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी साडेतीन वर्षापूर्वी केलेल्या बंडखोरीचा किस्सा सांगत आमदार बालाजी कल्याणकर यांच्याबाबत गौप्यस्फोट केले. बंडखोरीवेळी आमदार बालाजी कल्याणकर यांना आम्ही घेऊन गेलो होतो, पण त्यावेळी ते खूप नाराज होते. आमदारकी रद्द होईल, मतदारसंघात काय होईल यासारखा विचार करत होते. जेवण देखील सोडलं होतं. हॉटेलवरून उडी मारणार असं वक्तव्य कल्याणकर यांनी केलं होतं, असा गौप्यस्फोट मंत्री संजय शिरसाट यांनी केला आहे. तर याबद्दल आज आमदार बालाजी कल्याणकर यांची प्रतिक्रिया घेतली असता, होय, मी बंडखोरीच्या वेळी गुवाहाटीच्या हॉटेलवरून उडी मारणार होतो याचं स्पष्टीकरण दिलं. बंडखोरी दरम्यान आमदार बालाजी कल्याणकर हे जेवण करत नव्हते, हॉटेलवरून उडी मारण्याचा विचार देखील केला होता, असा गौप्यस्फोट सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केला होता. शनिवारी आयोजित नागरिक सत्कार कार्यक्रमादरम्यान त्यांनी हा गौप्यस्फोट केला होता. त्यावर आमदार बालाजी कल्याणकर यांनी खुलासा केला आहे. होय, मी बंडखोरीवरून चिंतेत होतो. हॉटेलवरून उडी मारण्याच्या बोलून दाखवलं होतं, पण मागील अडीच वर्षात विकास झाला नव्हता. मतदारसंघाचा विकास करण्यासाठी शिंदेसेना गटात गेलो असं स्पष्ट मत आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केलं.
तो त्याच्या आठवणी सांगत होता, पण सांगता सांगता आखडला. जेव्हा आम्ही बंडखोरी केली त्या टायमाला ह्याला बी आम्ही घेऊन गेलो होतो. आता याची पहिली वेळ, आम्ही रट्टे खाटे गट्टे खाल्लेले लोक, माझी तिसरी वेळ होती, याची पहिली वेळ. मायला चुकून झालोय आमदार, मला आम्हाला घेऊन चालले, मतदारसंघात गेलं तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल. मायला आलेली संधी आता गेली, जेवतच नव्हता. मग त्याला सांगतो, अरे बालाजी खा रे बाबा. नाही सर, अरे बालाजी असं नाहीये, आम्ही पण हिंमत केली, आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे, तू पहिल्यांदा आलास निवडून, आम्हाला बी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय, तू खा रे बाबा. नाही साहेब. अरे तू नाही जेवला तर तसा मरशील, तर खाऊन तर मर. एकदा तर म्हणते हॉटेलच्या वरून उडीच मारतो. आता आम्हाला संख्या मोजायची पडली आणि ह्याची उडी खायची पडली. एखादा जर कमी जास्त झाला असता, आम्ही बहुमतातच नसतो आलो तर आमचे बी आमदारकी रद्द. मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचो आम्ही. हा इकडे जरी पाऊल टाकलं अलर्ट होऊन जा. नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती. कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात तो असला पाहिजे. त्याला सांगितलं, कल्याणकर आम्ही करतोय आमचं राज राजकारण पणाला लावतोय, उद्या काय बरं वाईट होईल आम्ही तर डायरेक्ट वॉशआउट होऊन जाऊ, तू नवीन आहे तुला कोणीही माफ करून टाकतील, परंतु हिंमत केल्याशिवाय काही होत नाही. हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतं. आज कल्याणकरनी जे कामं केलेत, याच्या पहिले पंचवीस आमदार झाले असतील, पाच आमदार झाले असतील, मतदारसंघामध्ये काम केले की नाही जास्त? आमच्यापेक्षा हुशार तोच निघाला, सगळ्यात जास्त निधी त्यांनी घेतला. सत्य आहे की नाही? दुसऱ्यांदा निवडून आला की नाही आला? आता तुला चिंताच नाही राहिली बाप्पा. एक एक नांदेड हा सगळं खरं अर्थानं मी तुम्हाला नमस्कार करायलाच आलेलो आहे. बाजूला तो बाबूराव, त्याचं गाणंच फेमस होतं, बाबूराव आला. महाराष्ट्रामध्ये आमचे गाव नावं कमी, बाबूरावचं नाव जास्त. नशीब कसं असत, खासदारकी लढवली, चुकून पडला, त्याला कळालं की यायला आपल्याला पाडलं गेलं, बरोबर पठ्ठे आमदारकीला उभा राहिला, निवडून आला की नाही आला?
राजकारण कळायला जसं टाइम लागतो त्या टायमाला ठेस लागल्याशिवाय राजकारण कळत नाही, तसं सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला जोपर्यंत ठेस लागत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा दर्द कळणार नाही, त्याची जखमेचा त्रास काय असतो तो कळणार नाही.
काल मंत्री महोदय, सामाजिक न्याय मंत्री, आमचे लाडके, आमचे मार्गदर्शक मंत्री महोदय शिरसाट साहेब, संजय शिरसाट हे काल नांदेड जिल्ह्यामध्ये आगमन झालं त्यांचं आणि त्यांचा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन यांचा कार्यक्रम प्रोग्राम होता. त्या निमित्ताने त्यांनी एक माझा मागचा किस्सा स मंत्री महोदयांनी सांगितला आणि ते असा होता की मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या नंतर जे आम्ही अडीच आमदार झालो, आमदार झाल्यानंतर जे अडीच वर्षात जे विकास, जे जनतेला आपण जनतेला पुढे जायचं म्हणजे कामं पाहिजे होते, जनतेला विकास विकास पाहिजे होता, त्या हेतून दोन अडीच वर्षे काही कामं होऊ शकले नाही. त्या निमित्ताने नंतर दोन हजार बावीसला आम्ही जे गुवाहाटीला जे उठाव केला, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आमच्यासोबत जे आम्हाला जे दोन हजार बावीसला साहेबासोबत गेलो आणि शिरसाट साहेबांनी असा किस्सा सांगला की जे ॲक्च्युली खरं आहे तर ते संजय शिरसाट साहेबांनी मंत्री महोदयांनी सांगितलं. ते म्हणजे असं आहे की बऱ्याच दिवसापासून हा किस्सा माझ्या मनातला होता सांगायचा, तर म्हणजे मनातलं सांगावं तर को म्हणजे जनतेला खरं पटलं पाहिजे, कारण दुसऱ्यांना सांगलं तर हे खरं पटते. त्या हेतूने त्याने मनातलं ते सांग सांगून टाकलं आणि जनतेला जे मी गेलो तर शिंदे साहेबासोबत खाली जनतेचा मतदारसंघातला विकास करायसाठी या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये जे मागच्या अडीच वर्षात जे कामं झाली ते माझ्या मतानं पन्नास वर्षातही होणार नाहीत, भविष्यात तीस वर्षातही कामं होऊ शक होऊ शकणार नाहीत. आणि आपण आम्ही सुरतला गेलो त्यावेळेस माझी तयारी नव्हती त्यावेळेस, आणि साहेबांनी आता शिरसाट साहेबांनी तुम्हाला सांगितलं काय सांगायचे ते, त्यावेळेस मी ज्यावेळेस साहेबांनी सांगितलं की बुवा आम्हाला कुठे जायचं ते ही काही कल्पना नव्हती, त्याच्यामुळं आम्ही जे आमच्या नांदेडचा विकास करण्यासाठी आम्ही हे जे प्रश्न आवा आवाज उठीला शिंदे साहेबासोबत, मागच्या वेळेस शिरसाट साहेब सगळे मंत्री महोदय होते त्यावेळेस, आणि त्यांनी मला तयार केलं आणि तिथं गेल्यानंतर आणि तुम त्यांनी म्हणले तसं की बाबा बालाजी दोन तीन दिवस डिस्टर्ब होता, त्यांनी खरं सांगितलं आणि खरंच होतो मी डिस्टर्ब, कारण मी जनतेसाठी, जनतेनं मला निवडून दिलं, आमदार केलं आणि आज मी जनतेला धोका देऊ शकत नाही, हे खरं आहे. कारण जनतेनं मतदान केलं आणि त्या मन मतदानाला बैमानी ही काही मनात पटत नव्हती, तरी बी जनतेचा विकास, जनतेचे कामं, जनतेचं रस्त्याचे कामं, जनतेचं नांदेड उत्तर मतदारसंघ आलं आरोग्याचे कामं, अशी शिक्षणाचे कामं असे करण्यासाठी हे करणं जरुरी होतं, कारण त्याच्याशिवाय काही मार्ग नव्हता. हे बी दोन्ही मनात येत होते की बुवा आपण काहीतरी जनतेसाठी केलं पाहिजे, मग आता पैसेच नसल्या, निधीच नसल्यानं काय करू शकणार आपण त्या विषय म्हणजे.
बरं, त्यांनी एक किस्सा सांगितला की तुम्ही दोन तीन दिवस जेवण केलं नव्हतं आणि तुम्ही एकदा तर असं सांगितलं होतं की मला जास्त त्रास दिला तर मी उडी घेईन.
त्याच्यानंतर
तो काय किस्सा होता नेमका, काय झालं?
ज्यावेळेस मी माझा विचार नव्हते त्यावेळेस शिरसाट साहेबांनी सांगितले की बुवा हे जेवण केलं नाही, खरंच आहे, सत्य आहे. मी दोन तीन दिवस डिस्टर्ब होतो आणि ज्यावेळेस मला विनंती करत होते त्यावेळेस मी म्हणलं बा मी इथून हॉटेलहून उडी मारल आणि मी संपून टाकेल मला, कारण असं म्हणजे असं सांग विचार झालती माझे म्हणजे. आणि त्यावेळेस शिंदे साहेबांनी मला ताकद दिली आणि हे दिले की बुवा बालाजी तुला अडीच वर्षात जी कामं झाली जनतेची कामं करण्यासाठी तुझ्यासोबत आहे आणि एनी टाईम चोवीस तास केव्हाही तुला बालाजी मी मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुझ्यासोबत राहील असं शिंदे साहेबांनी सांगितलं. तेव्हा शिंदे साहेबांसोबत राहिलो. आणि
शिंदे साहेब तुमच्या कुटुंबाशी बोलले, काय बोलले, काय झालं होतं?
ज्यावेळेस मी तयार नव्हतो गुवाहाटीला त्यावेळेस स्वतः आमच्या मिसेसची तुम्हाला माहीत आहे ते मुंबईला आल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर जेव्हा सत्तार साहेबाचा कार्यक्रम होता सभागृहामध्ये त्यावेळेस तुम्ही ऐकलं असेल, सांगलं की ब बालाजीला मी आम्ही घेऊन गेलो आणि घेऊन गेलो. आता बालाजीचा जे शब्द दिला ते शंभर टक्के मी बालाजीच्या मिसेसला बोललो त्यांनी आणि सांगितलं असं की ब मी शंभर टक्के बालाजी सोबत आहे आणि सोबतच राहील, जे बालाजीला शब्द दिला ते शंभर टक्के मी बालाजीचा पूर्ण करील असं सांगितल्यानंतर ब म्हणजे जनतेचे कामं झाली पाहिजे या हेतूने साहेबांनी सांगितलं. त्यावेळेस मी शंभर टक्के साहेबासोबत राहिलो.
बरं, तुम्ही दोन तीन दिवस जेवण केलं नव्हतं गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये, तुम्ही चिंतेत होतात. ठाकरे कुटुंबाशी बेईमानी होईल, काय चिंता होती नेमकी की ठाकरे कुटुंबाशी आपल्याला आता फारकत घ्यायची आहे, नेमकं काय मनात चाललं होतं?
माझ्या मनात एकच होतं की बाबा आपण जनतेनं मला निवडून दिलेलं आहे, आमदार केलं आणि मी जनतेला जनतेसंग बेईमानी कशी करणार या हेतूने असे मनात दुहेरी मन होतं. त्या हेतूने की जनतेची कामं झाली हे बी बरोबर आहे. मग त्या हेतूने आम्ही उठाव केला, शिंदे साहेबासोबत राहिलो आणि आज शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस अडीच वर्षात जे कामं झाले भरपूर कामं झाली. मग नांदेड विकास, नांदेड शहरामध्ये माझ्या मतानं त्या दोन अडीच हजार कोटीचे कामं आणले, कृषी महाविद्यालय, दवाखान्या दवाखान्यासारखे मोठमोठे कामं केले. आणि त्यावेळेस आम्हाला काय त्रास झाला ज्यावेळेस आम्ही उठाव केला, आमच्या घरावर परिवारावर बरेच काही आमच्या हे काढल्या, अंत्ययात्रा काढल्या, आमच्या घरावर दगडफेक केली, आमच्या घरावर दारू पिऊन लोक आले भरपूर आणि त्यावेळेस आम्ही खूप परेशान होतो.
दगडफेकीचा प्रयत्न.
त्यावेळेस शिंदे साहेबांनी साथ दिली आणि आजच ते आमच्या सोबत राहून सोबत राहून साहेबासंग हे करणार आहेत. म्हणजे फोटो टाकणं, हे टाकणं, म्हणजे असे हे याची
बरं, जे विरोधक नंतर आरोप लावत होते पन्नास कोटी घेतले आणि त्यानंतरच एक एक आमदार तिकडे गेला, पन्नास कोटीचा जो आरोप आहे त्याला कसं खोडणार? काय झालं होतं नेमकं, तुम्ही का गेला?
नाही. आम्ही त्यासाठी पन्नास ते तुम्ही म्हणाले ते आम्हाला विरोधकांनी आरोप लावले, आमच्या घरावर दगडफेक केली, परिवारावर दगडफेक केली. त्यावेळेस शिंदे साहेबांनी सांगितले की मी तुमच्यासोबत आहे. ठीक आहे, आज आरोप केले, मग आता आज कालच्या यानं आरोप नष्ट झाले, कारण त्याने जे खरं सांगितलं, बालाजी कशासाठी गेला, बालाजी काय कोण्या याच्या पैशासाठी म्हणजे कशा आशेनं नाही गेलेला आहे, बालाजी जनतेचं काम करण्यासाठी गेला हे त्याने पटवून दिलेलं आहे मंत्री महोदयानं.
पैशासाठी
आणि ज्यावेळेस आमची त्यावेळेस परिस्थिती खूप बिकट होती, त्यावेळेस म्हणजे वातावरण खराब झालं आणि त्यावेळेस शिंदेसाहेब आमच्यासोबत राहिले. आणि ज्यावेळेस आमचे विरोधकांनी जे आमच्या शिवसेनेच्या पाट्यावर काळं ला आम्ही जेव्हा पाट्या सुरुवात केली शिवसेनेची शाखा खोलण्याची, त्यावेळेस आम्हाला शाखा खोलू दिली नाही आणि त्या त्या आमच्या आम्हाला आरोप केले की प
पैसे घेऊन.
कशा आशेने म्हणजे कशा आशेने गेले ते आरोप केले. आम्ही ते आरोप आज आमचे नष्ट झाले आरोप, कारण आम्ही जे गेले तर जनतेच्या हितासाठी गेले आणि आजच ते आमच्यासोबत आहेत आणि सोबत राहून आमचा डाऊट म्हणजे आम्हाला खेचण्याचे कामं करायलेत.
तर साहेब तुम्हाला
त्याच्यामुळं अशा गोष्टी आहेत, ठीक आहे, इल राजकारण आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही दुःख वाटते काही गोष्टी. साहेब शंभर टक्के साहेबाच्या भरोश्यावर आम्ही गेलेलो आहे, आम्ही कोणाच्या भरोश्यावर गेलेलो नाही. साहेब जे आहे साहेब आमचं दैवत आहे, त्याच्यामुळं आम्ही साहेबासोबतच राहणार आहे.
तुम्हाला मंत्रिपदाचा शब्द दिला अशी चर्चा होती, कधी पूर्ण होणार आहे?
आता ते आता जे साहेबांनी सांगितले की साहेब तुमच्या बालाजी, मी बालाजी सोबत आहे आणि बालाजीला शंभर टक्के न्याय देईल, आणि न्याय देतील काही दिवसात, त्याच्यात काय विषय.
शब्द दिला होता का?
आता सा शब्द दिला म्हणजे आता न्याय देतील ना, काही ना काही तर देतील ना. शंभर टक्के मला जे ताकद देतो म्हणले, जे शब्द दिलेला आहे ते शंभर टक्के काही दिवसात तुम्हाला दिसेल काय काय नाही.
ओके.
ठीक आहे.